काही ठिकाणी गणपती पुष्पा दाखवला, काही ठिकाणी गणपतीला सिक्स पॅक दाखवलं, काही ठिकाणी पोलीस दाखवला, काही ठिकाणी मिलिटरी मॅन दाखवला. हे बघा, वैदिक धर्म आहे, त्यानुसार देवी देवताच्या मूर्त्या फिक्स आहेत. आणि जे ती व्यक्ती आता छत्रपती संभाजी महाराजांचा चेहरा काढला आणि गणपतीचा चेहरा लावला आणि वाघ फाडताना गणपतीला दाखवला. आता संभाजी महाराज हे संभाजी महाराजांच्या जागेवर किती योग्य आहेत आणि एक म्हणजे विद्रुपीकरण कोणाचं, गणपतीचं का संभाजी महाराजांचं, हा पण मोठा प्रश्न आहे ना. म्हणून माझं आव्हान आहे की देवी देवतेचं जे स्वरूप आहे ते त्या स्वरूपात त्यांना तिथं बघा, महामानवांना त्यांच्या स्वरूपामध्येच तिथं बघा, का तर ते त्यांच्या जागी सूर्यासारखे आहेत. आपण त्यांची मोडतोड करण्यात काही अर्थ नसतोय.
नमस्कार, Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण malshiras तालुक्यातील पुरंदावडे येथे आहोत आणि आज आपल्याबरोबर पुरंदावडे गावचे भूमिपुत्र MPSC challenges अकॅडमीचे प्रमुख प्राध्यापक उत्तम गोरे सर आहेत. सर, प्रथमतः Talk18 मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
Thank you, thank you.
खरं तर सरांबरोबर चर्चा याच विषयावर करायची आहे की आता परवाच गणेशाचं विसर्जन आपण सगळ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये सर्वच लोकांनी गणेशाचं विसर्जन केलं आणि राज्य शासनाने एक आवाहन केलं होतं की DJ मुक्त अभियान सर्वच मंडळांना त्यांनी जिल्ह्याचे कलेक्टर असतील किंवा सर्व प्रशासनानं आवाहन केलं होतं की सर्व मंडळांनी DJ मुक्त अभियान राबवलं पाहिजे आणि समाजामध्ये एक चांगला संदेश, एक विधायक मेसेज गेला पाहिजे. आणि त्या संदर्भात आपण चर्चा करण्यासाठी आज आपण सरांबरोबर चर्चा करणार आहोत. सर, काय सांगाल?
प्रथमतः विघ्नहर्ता गणेश मंडळ नाळेमाळा म्हणजे येथील युवकांचं मी विशेष करून खूप मोठा असं धन्यवाद देतो, का तर महाराष्ट्र शासनानं, राज्य शासनानं आणि जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा जो आवाहन केलं होतं की DJ मुक्त गणपती उत्सव सेलिब्रेट करा, आणि त्या मुलांनी म्हणजे आपण पाहतो की टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये पारंपरिक पद्धतीनं गणेशाचं विसर्जन केलं.
आता यामध्ये मुद्दा कसा आहे बघा की डीजे, आता डीजे म्हणजे नुसता डीजे नसतो. डीजे आला, त्याच्याबरोबर जेसीबी आला, त्याच्याबरोबर पॉकलेट आला, त्याच्याबरोबर गुलाल टाकणं आलं आणि त्याच्याबरोबर दारू आली. म्हणजे एक काय आहे, समजा आपण देवाला मानतो न मानतो तो पुढचा विषय झाला, परंतु जर देवाला मानतो म्हणून तरच आपण गणपती वगैरे बसवतो ना, तर ही एक देवाची विटंबनाच आहे ना की आज डीजे लावा, तुम्ही त्याच्याबरोबर दारू प्या, नवीन पोरं तिथं बाद करा, नाचवा, बाया आणून नाचवा. तर ह्यानं काय आहे, आपण एक पुणे पंढरपूर ह्या इतक्या पवित्र मार्गावर राहतो आणि अशा ठिकाणी नव्हे की कुठल्या महाराष्ट्रामध्ये किंवा कुठंच हे शोभनीय नाही. म्हणून डीजे मुक्त हे जे अभियान विघ्नहर्ता गणेश मंडळांनी केलं युवकांनी, खरंच एक खूप स्तुत्य गोष्ट त्यांनी केली असं म्हणाय काय हरकत नाही.
नक्की सर, परंतु आज तुमच्या गावामध्ये जे नाळेमळ्यातील विघ्नहर्ता मंडळ आहे त्यांचा उपक्रम कसा होता आणि तुम्ही त्या मंडळाचे सदस्य वगैरे आहात का?
हा हा, त्या तसं मंडळाचा मी एक छोटासा कार्यकर्ता सदस्य आहे. ह्यामध्ये कसं होतं बघा की मुलांमध्ये सहज उत्साह असतो नाही बाबा डीजे असा वगैरे, पण इथल्या मुलांनी स्वयंप्रेरणा निर्णय घेतला की टाळ, पताका, अभंग अशामध्ये घरातील महिला मंडळ एक सामाजिक कल्चर जपत जपत एक आपण जर विसर्जन केलं तर एक आदर्श गोष्ट घडू शकते. हे यांना चांगल्या प्रकारे लक्षात आलं आणि खऱ्या अर्थानं ही गोष्ट हळूहळू बाकीची मंडळ लक्षात घेतील आणि त्या प्रकारे करतील. का तर मागच्याच वेळेस या डीजे मुळे एक हार्ट अटॅकचे एक दोन पेशंटचाही आमच्या गावामध्ये विषय झाला होता, पण तरीही हे चालूच आहे. हे पण थोडस विचार करण्याची गोष्ट आहेच.
नक्की सर, खर तर ज्या गणेश म्हणजे मूर्ती बसवायची ज्यांनी सुरुवात केली ते लोकमान्य टिळक. खर तर लोकमान्य टिळकांना हा उत्सव अशा पद्धतीनं बाया आणून नाचवणं गणपती पुढं, हे खरं मान्य होतं का? आज काय त्यांना वाटत असेल?
हे बघा, लोकमान्य टिळकांनी दोन उत्सव सुरू केले, गणेश जयंती, शिवजयंती सार्वजनिक. का ह्याच्या पाठीमागे एक उद्देश होता टिळकांचा की या ठिकाणी युवक संघटित करून मी खूप मोठी क्रांती घडवू शकतो, की ब्रिटिशांच्या विरोधात काहीतरी आवाज उठवू शकतो. त्यांना युवक संघटित करून त्यांची माती भडकवून त्यांना वाईट मार्गावर लावणं ह्याच्यासाठी टिळकांनी हे केलेलं नाही. आणि आज आपण बहुतांश ठिकाणी हेच घडताना बघतोय की बाबा याचा राजकीय फायदा, कोणाला काहीतरी कोणाच्या अंगावर गुलाल फेक, त्यातनं भांडणं कर, त्यातनं दंगली घडव, ह्या गोष्टीसाठी पुढाऱ्यांकडून ह्याचा वापर केला जातोय. युवकांनाही काही कळत नाही आणि खऱ्या अर्थाने ही गोष्ट बघून टिळकांना सुद्धा नक्कीच म्हणजे विचार करत असतील की काय बाबा काय काय वेदना होत असतील, नक्कीच वेदना होत असतील बट्या.
वेदना होत असेल. नक्कीच. खरं तर लोकमान्य टिळकांना सुद्धा समाजामध्ये जागृतता आणायची होती आणि लोकांना एकत्र आलं पाहिजे, महाराष्ट्राची परंपरा, सण उत्सव साजरे झाले पाहिजे आणि त्यातून एक विधायक मेसेज गेला पाहिजे असं त्यांचं स्वप्न होतं आणि सर्वच महापुरुषांचं ते असतंय.
सर सर सर
मला सांगा, आता अलीकडच्या काळामध्ये एक ट्रेंड चालू आहे, काही पुढारी एखाद्या मंडळाला पैसे देतात, मग ते एखादं मंडळ विरोधातलं असतंय, सत्ताधारी मंडळाला असतंय. अशा मंडळामध्ये आज आपण शहरापासून, मेट्रो शहरापासून बघतो की ते लोन ग्रामीण भागापर्यंत आलंय. काय म्हणजे खरं तर यात आताच्या तरुणांनी विधायक कामाकडे वळलं पाहिजे, महापुरुषांचा आदर्श घेऊन पुढे गेलं पाहिजे. काय आजचा तरुण कुठल्या मार्गावर आहे सर, काय सांगाल आम्हाला?
हे बघा, यामध्ये एक संकल्पना टिळकांची ह्याच्याबरोबर अजून एक होती, एक गाव एक गणपती. का तर त्यामध्ये फूट असू नये. पण आज तुम्ही गल्ली गल्लीमध्ये हीच गोष्ट बघता की गल्ली गल्लीमध्ये मंडळ आहे. आज कशामुळे आहे? ह्याच्यात फक्त आणि फक्त राजकारण घुसवलं ना, यामध्ये समाज प्रबोधन आहे ना, मध्ये म्हणजे हे बघा, एक तर हे जे चाललंय ना त्याला आपण श्रद्धा पण म्हणू शकत नाही आणि विज्ञान पण म्हणू शकत नाही. जे ह्या लोकांचं सुरू आहे ते हे फक्त राजकारण आहे आणि राजकारणातून हे जे युवक आहेत ते अक्षरशः बाद झालेत. तुम्हाला सांगतो, ह्या मंडळाच्या पायात बऱ्याच युवकांवर केसेस आहेत. कशामुळं काय केलं, भांडण केलं, कुणी वर्गणी दिली नाही म्हणून त्याच्या अंगावर गेला कुठं काय, हे कशा पाय म्हणजे ही खूप चुकीची गोष्ट आहे, हे तर मात्र नक्कीच आहे.
नक्की सर, अतिशय तुम्ही मोलाचं सांगितलं, परंतु अलीकडेच आता राज्य शासनाने पूर्ण प्रशासनानं सांगितलं होतं की डीजे मुक्त, आवाज मुक्त गणपतीचं विसर्जन करा. हे आपण सोलापूर जिल्ह्याचंच उदाहरण घेऊ किंवा माळशिरस तालुक्यात किती पर्सेंटेज म्हणजे डीजे मुक्त झाला असेल तुम्हाला असं वाटतंय?
नाही नाही, डीजे मुक्त तुम्हाला सांगू का, ही एक स्वयंप्रेरणेनं व्हायची गोष्ट आहे. पोलीस येतात म्हणून डीजे बंद करतो, त्यांनी परवानगी दिली नाही म्हणून डीजे वाजवणार नाही, हे सोडा ना. तुम्ही काय माणसं आहेत ना, तुम्हाला एवढा मोठा डीजे लावायचा, तुम्हाला सांगतो त्याच्या आसपास उभा राहा वाटत नाही. 2 दिवस ज्ञान गेल्यागत होतं, बहिरं झाल्यागत होतं, तुम्हाला सांगतो डीजे पासून जाणार माणूस म्हणजे किती मोठा मेंदूवर इफेक्ट आहे हा. आणि हा इफेक्ट तुम्हाला सांगतो फिजिकली मेंटली डॅमेज करतोच करतो माणसाला, पण दिसायला हे काय व्यवस्थित दिसत नाही. त्याच्यामुळं आपल्या तालुक्यामध्ये हे अभियान कितपत झालं हे तर मला वाटतंय विघ्नहर्ता गणेश मंडळच मला दिसलं आतापर्यंत, बाकी ठिकाणी असेलही परत त्याच्याबद्दल माझ्याकडे माहिती कमी आहे मग बहुतेक.
खरंच सरांनी सांगितलं की खरं तर राज्य शासनानं डीजे मुक्त अभियान चालवलं ते कशासाठी आहे? आजची तरुण पिढी वाम मार्गाला न लागता चुकीच्या पद्धतीनं गणेश विसर्जनामध्ये आपल्या चुकीच्या ऍक्टिव्हिटी न करता एक चांगल्या पद्धतीचा उत्सव साजरा व्हावा आणि त्यातून चुकीच्या पद्धतीने काय घडू नये म्हणून ही राज्य शासनाची भूमिका असते. आणि आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा आता सरांनी सांगितलं की डीजे मुळे काही लोकांना हार्ट अटॅक सुद्धा आले आणि काही लोक जे ज्येष्ठ मंडळी असतात, वयस्कर मंडळी असतात, त्यांना नाहक त्रास होतो आणि त्यामुळे अनेक लोकांना आपले जीव सुद्धा गमवावे लागले.
हो.
खरं सर पुढे जाऊन असं विचारावं वाटेल की आपण आता 5Gच्या याच्या जगामध्ये वावरतोय. आजची तरुण पिढी पारंपरिक पहिले मागच्या 30-35 वर्षापुढे पूर्वी जे गणेश विसर्जनाचे कार्यक्रम पारंपरिक पद्धतीने असायचे, भजन असायचं किंवा कीर्तन असायचं आणि पारंपरिक लघुनाट्य वगैरे असायचं. आता खरं तर त्याच्यामध्ये भरपूर बदल झाला. आताच्या तरुण पिढीला तुम्ही यातनं काय संदेश द्याल?
की माझं एकच मत आहे की असे कोणते जरी उत्सव सण समारंभ असतील ना, तर ते एकमेकाची जिरवायची म्हणून करू नका. त्यातून एक काहीतरी सांस्कृतिक गोष्ट तुमच्याच्यानं जात असेल, एक सामाजिक प्रबोधनाचा काय संदेश जात असेल किंवा एखादं फिजिकली फिटनेसच्या काय गोष्टी जात असतील तर ते करा. फक्त पुढच्याचा मस्ती मी उतरवेल मग पुढचाही त्याच पद्धतीने राहील, हा जर मोठं ठेवला तर तुम्हाला सांगतो वाटोळ होण्यापलीकडे दुसरं काय होणार नाही.
नक्कीच सर, समाजातल्या तरुणानं वाम मार्गाला न लागता आणि चुकीच्या पद्धतीनं खरं तर सर्व क्षेत्रामध्ये राजकारण आहे. आज तुम्ही कुठलं जर उदाहरण बघितलं त्या प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण आहे. एखाद्या रस्त्यावरती एखादा छोटासा उद्योग उभा राहिला तर समोर त्याचाच मित्र काहीतरी उद्योग टाकत असतो आणि यातूनच राजकारण घडत असतं आणि एकमेकाला जिरवायची गोष्ट घडत असते. खरं तर पुरंदावडे येथील जे गणेशाचं मंडळ आहे, विघ्नहर्ता गणेश मंडळ, यांनी अतिशय स्तुत्य प्रोग्राम राबवला. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये टाळ मृदंगांच्या गजरामध्ये त्यांनी मिरवणूक काढली. सर, तुमच्या या मंडळाबद्दल काय सांगाल तुम्ही?
ह्या मंडळाबद्दल एकच गोष्ट की जे आता नाळेमाळ्यातील युवकांनी मंडळाची स्थापना 2010ची आहे, तेव्हापासून आतापर्यंत या मंडळानं कुठले ना कुठले तरी सामाजिक उपक्रम हाती घेऊन काम करत राहिलेले आहेत. आता ह्यावेळेस सुद्धा हे जे DJ मुक्त अभियान आहे हे यांच्या पहिल्या दिवसापासून मुद्दा यांच्या डोक्यात होता. म्हणजे मंडळाने रात्री 10 नंतर चित्रविचित्र गाणे लावणं किंवा उगाच दिवसभर फुल आवाज देऊन साऊंड चालू ठेवणं, अशा कोणत्याच गोष्टी केल्या नाहीत. त्या आरतीपुरता थोडासा स्पीकर माईक चालू करणं, आरती करणं आणि एक छोटे मोठे महिला बालकांचे एक मनोरंजनाचे कार्यक्रम घेणं, असे चांगल्या प्रकारच्या गोष्टी केल्या. एवढं मात्र या मंडळाबद्दल मी नक्कीच सांगेन.
खरंच अभिमानाची गोष्ट आहे. माळशिरस तालुक्यातील पुरंदावडे येथील नाळेमळ्यातील हे विघ्नहर्ता गणेश मंडळ आहे आणि अतिशय पारंपरिक पद्धतीनं महाराष्ट्राची जी संस्कृती आहे वारी, त्याचा संदर्भ घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीनं भक्तिमय वातावरणामध्ये त्यांनी काल गणेशाचे विसर्जन केलं. आणि सरांनी आता आपल्या खरं तर सर MPSC चॅलेंजरचे ते प्राध्यापक आहेत, CEO आहेत, कंपनी चालवतात आणि बाहेर असतात, परंतु गावाकडे ते आलेले आहेत आणि गावाकडचा हा त्यांच्या गावातला त्यांच्या मंडळाचा हा देखावा बघून हे पारंपरिक वाद्याच्या स्वरूपामध्ये त्यांनी जे विसर्जन केलं ते सरांनाही खूप छान आवडलं. आणि आज आपल्याबरोबर सरांनी बिनधास्तपणे मोकळ्या मनाने चर्चा केली. सर, प्रत्येक वर्षी आपल्या गावात मंडळ एकावर एक वाढत राहते. आता या गावातल्या मंडळांना, मंडळाच्या तरुण सदस्यांना तुम्ही काय सांगणार?
मला तरुण सदस्यांना एकच गोष्ट सांगायची आहे की तुम्ही एकत्र या, संघटित व्हा, परंतु ह्याचा उद्देश खूप चांगला ठेवा, काहीतरी क्रांतिकारी उद्देश ठेवा आणि ह्याच्याबरोबर स्वतःच्या करिअरवर, भाकरी पाण्यावर थोडंसं लक्ष द्या. अंतिमतः पुढाऱ्याच्या मागे फिरून तुम्हाला काही मिळणार नाही. ते त्यांच्या भावभावाचे नाहीत, ते त्यांच्या आईबापाचे नाहीत, ते तुमचे कधीच होत नसतेत. तुम्ही फक्त काय करा, आपल्या पोटाचा, आपल्या भाकरी पाण्याचा विचार करा आणि त्यानुसार प्रत्येक पाऊल उचलत चला, एवढंच मला सांगायचं.
नक्कीच सर, अतिशय महत्वाच्या मुद्द्याला सरांनी हात घातलेला आहे की आजच्या तरुणानं आपण पुढाऱ्यांचा आता आपण सगळे हुशार आहोत, गावागावातले सगळे ज्येष्ठ मंडळी, तरुण पोरं हुशार आहात. पुढाऱ्यांच्या नादी न लागता आज बघितलं तर हा भाऊ दुसऱ्या पार्टीत, दुसऱ्या पक्षात, समोरचा भाऊ तिसऱ्या पक्षात, आणि हे एकमेकाचे जिरवायला आपल्यासारख्या साध्या गरीब माणसाचं वापर करतात आणि समाजामध्ये भांडणं होतात आणि तो एखादा तरुण व्यसनाच्या आहारी जाऊन पुढाऱ्याचं ऐकून अनेक चुकीच्या पद्धतीनं अडकला जातो आणि त्याचं लाईफ पूर्ण बर्बाद होतं. अतिशय चांगल्या पद्धतीनं प्राध्यापक उत्तम मोरे सरांनी आपल्याला आपल्याबरोबर चर्चा केली. खरं तर चांगला संदेशही त्यांनी दिलाय. आणि तरुण जे गणेशाचे मंडळ आहेत माळशिरस तालुक्यातल्या सर्व मंडळांना आपण आता आवाहन करू की चुकीच्या पद्धतीनं गणपती समोर बाया नाचवणं योग्य आहे का, तो आपण स्वतःला प्रश्न विचारावा. कदाचित गणपती काय म्हणेल हा सुद्धा प्रश्न स्वतःला विचारा. आणि हे कुठे तर चुकीच्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या संस्कृतीला कलंक घालणाऱ्या काय घटना घडतात. सरांनी आताच मला एक त्यांचा एक व्हिडिओ दाखवला, त्याच्यामध्ये गणपतीची प्रतिकृती वेगळ्या वेगळ्या स्वरूपात दाखवली. काही मूर्तीमध्ये डॉक्टरेच्या सरांकडून आपण विचारू.
हा पुष्पा आहे. हा, काही ठिकाणी गणपती पुष्पा दाखवला, काही ठिकाणी गणपतीला सिक्स पॅक दाखवलं, काही ठिकाणी पोलीस दाखवला, काही ठिकाणी मिलिटरी मॅन दाखवला. हे बघा, वैदिक धर्म आहे, त्यानुसार देवी देवताच्या मूर्त्या फिक्स आहेत. आणि जे ती व्यक्ती आता छत्रपती संभाजी महाराजांचा चेहरा काढला आणि गणपतीचा चेहरा लावला आणि वाघ फाडताना गणपतीला दाखवला. आता संभाजी महाराज हे संभाजी महाराजांच्या जागेवर किती योग्य आहेत आणि एक म्हणजे विद्रुपीकरण कोणाचं, गणपतीचं का संभाजी महाराजांचं, हा पण मोठा प्रश्न आहे ना. म्हणून माझं आव्हान आहे की देवी देवतेचं जे स्वरूप आहे ते त्या स्वरूपात त्यांना तिथं बघा, महामानवांना त्यांच्या स्वरूपामध्येच तिथं बघा, का तर ते त्यांच्या जागी सूर्यासारखे आहेत. आपण त्यांची मोडतोड करण्यात काही अर्थ नसतोय.
अगदीच खरं तर ही खरं तर आता सरांनी सांगितलं, हे गणपतीची सुद्धा विटंबना आहे. महापुरुषांचं खाली निमशरीर दाखवायचं, वर गणपतीची मूर्ती, हे अतिशय आपण एक प्रकारे विटंबनाच करतोय, देवदेवतांची विटंबना करतोय, गणपतीची विटंबना करतोय. आणि ज्या महापुरुषांनी या महाराष्ट्राला, या देशाला दिशा दिली, त्या महापुरुषांच्या महाराष्ट्रातल्या विविध नटलेल्या संस्कृतीचं, परंपरेचं पालन करणारे आपण आहोत. तर अतिशय चांगल्या पद्धतीनं मोजक्याच थोडक्यात शब्दामध्ये गोरे सरांनी आपल्याबरोबर चर्चा केली. धन्यवाद. आपण पुढे असंच ग्रेट भेटमध्ये अजून एखाद्या पाहुण्यांना भेटू, तोपर्यंत धन्यवाद.